आमचे व्यापारी आणि माणसं सर्व तुम्ही मार्केटला आहेत, म्हणजे आपण एवढा माणसं हा.
साहेबांना भेटतोय आम्ही.
त्यांनी तुमच्याकडे काय सगळी
साहेबांना भेटतोय.
दादा दादा
साहेबांना सांगतो आम्ही चर्चा.
ढकल ना दादा.
सुवर्णमध्य काढण्यात आला का? कारण की सकाळची चर्चा फेल झालेली होती सर.
पॉझिटिव्ह आहे का फक्त एवढं?
जरांगे पाटील साहेबांना
दादा दादा, अहो कॅमेरा पाठी घ्या.
अरे मी काय करू?
कॅमेरा पाठी घ्या.
सर, अध्यादेश काढलाय का? सुवर्णमध्य काढलाय का या सगळ्या संदर्भात?
भेटण्यासाठी आलो.
समाधानकारक उत्तर आहे का?
त्यांच्यासोबत आमची चर्चा होईल.
समाधानकारक उत्तर आहे का?
भेटण्यासाठी आलो आपण.
त्यांनी मागणी
उद्या उद्याचा मोर्चा सर मुंबईत जायची वेळ येणार नाही.
अत्यंत महत्वाचा
उद्याचा मोर्चा मुंबईमध्ये जायची वेळ येणार नाही.
जर
ए बोंब खाली काय?
उद्या मुंबईमध्ये
काय म्हणाल की कशा काय सर, मोठ्या प्रमाणामध्ये मनोज आंदोलक आहेत ते या ठिकाणी मोठी गर्दी होऊ शकते मुंबईमध्ये जाण्यासाठी, तर काय कायदा व्यवस्था संदर्भात काय होऊ शकतं का सर?
जर हा उद्या बारा वाजता
मी काय करू? हे बघ ना, दोन्हीकडे मी
आणि मग याच्यामध्ये क्रिटिकली काही कंडिशन निर्माण होऊ शकते.
कॅमेरा फक्त पाठी
समाधानकारक उत्तर मिळण्यासारखा अध्यादेश तुम्ही आणलेला आहात.
आम्ही जरांगे पाटील साहेबांना भेटण्यासाठी आलो आहोत. माझ्यासोबत विभागीय आयुक्त औरंगाबाद मधुकर आझाद आहेत,
कॅमेरा तुमचाच कॅमेरा पुढे जातो.
आणि बाकी आमचे शिष्टमंडळामधले अधिकारी आहेत. तर साहेबांच्या सोबत आता चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर साहेब आपल्याला
तुम्ही कोणत्या विषयावर भेटण्यासाठी आलात? कोणत्या विषयावर?
बूम जरा खाली घ्या ना दादा.
चर्चा करण्यासाठी
सर, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे की हा मोर्चा नवी मुंबईत थांबणार की उद्या मुंबईमध्ये जाणार, त्यामुळे
कोणता विषय?
साहेब साहेबांच्या सोबत चर्चा झाल्यानंतर साहेब सांगतील.
सकारात्मक
कोणत्या विषयावर तुम्ही बोलणार आहात त्यांच्याशी?
आता बोलतोय आपण, चर्चा करतोय.